हॅलो, हाय, कसे आहात तुम्ही? तर आज दुपारचे वाजले होते 3:30 आणि परीची झोप पण झालेली होती. म्हणजे चला परीला फ्रेश करूया. आणि घरामधले कामे पण पडले होते, कारण की 4 वाजले का मग मी काम आवरायला सुरुवात करी. कपडे पण काढून आणावं लागायचे 4 वाजता. तर म्हणले चला परीला फ्रेश केलं, तिचं डोकं विचरून दिलं, कपडे घातले, ती तेलाच्या बाटली संग खेळत होती. तर मग मी पण थोडीफार झोपली होती, पण माझे हातपाय ना आज खूप दुखत होते, कारण की घरामधलं काम एवढं राहतं ना. आपण घरामधले किती काम करा, पण नवऱ्याला आणि सासू सासऱ्यांना असं वाटतं की घरामधलं काही कामच राहत नाही, दिवसभर काय नुसतं झोपायचं आणि मुलीला सांभाळायचं. पण मुलीला सांभाळणं पण काही तोंडाचा खेळ नाही आहे, कारण की ती खूप तंग करते. आता फक्त सकाळपासून एकदा झोप झाली, ती पण 10-15 मिनटाची झोप होती तिची, आणि लागली वापस खेळायला. नॉर्मली ती जेव्हा उठती ना तेव्हा म्हणजे डायरेक्ट रडायला भेटती, पण आज देवाची कृपा ती रडली नाही, खेळायला लागली. आणि म्हटले तिच्या बास्केटमध्ये पण खूप कपडे झालेले होते आणि तिच्या कपड्याच्या घड्या पण नव्हत्या घातलेल्या मी 2-3 दिवसापासून. म्हटले चला ते पण आवरून घेऊया म्हटले, तर ते आवरायला लागली. आणि त्याच्यामध्ये माझं स्कूलचं पासबुक दिसलं आणि म्हटले चला कपड्याच्या घड्या घालून घेऊया. तिची मस्ती चालूच होती, बास्केट उघड, लाव, काढ असं. तर म्हणले चला कपड्याच्या घड्या घातल्या, मी घालत होती. ते माझ्या मम्मीने जादा करून तर तिला जादा कपडे माझ्या मम्मीनं माझ्या भावाने घेतलेले आहे तिला. आणि हिचे पप्पा काहीतरी औरंगाबादला गेले का तेव्हाच आणते ना, तर अशी काही नॉर्मली ती घेत नाही. आता दिवाळीला घेतले होते, तिला पण घेतले होते आणि मला पण घेतले होते. नाही तर माझ्या लग्नाला तर समजा 5 वर्षामधून एकदा त्यांनी मला दिवाळीला ड्रेस घेतला ना, तर मला कधीच ते कपडे घेत नाही किंवा साडी पण घेत नाही. ते म्हणतात तू साडी घालत नाही तर तुला साडी घ्यायची नाही असं. मग मी म्हटले मी ड्रेस घालते तर मला ड्रेस घ्या, तर नाही, ड्रेस पण नाही, साडी पण नाही, असं आहे त्यांच्याकडं. आपण जर का काही मागायला गेलो तर ते म्हणतात पैसे नाही आहे. त्यांच्याकडं भरपूर पैसे राहते, पण आपल्या टायमाला 1 रुपया पण त्यांच्याकडे राहत नाही. मुलीचं पण दुखतं तेव्हा पण पैसे म्हणजे नॉर्मली करून तर ते लवकर देत नाही. माझ्या आईला सांगितलं, माझ्या भावाला सांगितलं तर त्यांना दम पटत नाही, कारण की लहान लेकराचं दुखायला लागलं का त्यांना बिलकुलही सहन होत नाही. ते तेव्हाच मग म्हणतात चल चिऊ तिला दवाखान्यात घेऊन जाऊया. मग माझ्या लेकराला ते जादा करून दवाखान्यात नेते, असं आहे इथं. आणि माझ्या डिलिव्हरीच्या टायमाला पण माझ्या भावानं आणि माझ्या आईनं एवढी मला सपोर्ट केलं, त्यांनी सर्व पैसे लावले, यांनी म्हणजे दिले 10,000 रुपये. 10,000 रुपयामध्ये काय होतं, काहीच होत नाही 10,000 रुपयामध्ये. दवाखान्यात गेलं तर भरपूर पैसे लागते, तसे पण मला 1-1.5 लाख रुपये तरी हमखास लागले, कारण की माझं सीझर झालेलं होतं. सीझरचे तर 25,000 रुपये लागून गेले. नंतर माझं छातीची प्रॉब्लेम झाली होती, ते पण मी तुमच्या म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्की शेअर करेल की माझ्या ब्रेस्टला काय झालं होतं म्हणून. तर खूप म्हणजे खूप अवघड परिस्थिती होती जेव्हा माझं म्हणजे डिलिव्हरी झाली तेव्हा. आणि जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती तेव्हा माझा नवरा लवकर माझ्यासोबत आला नव्हता, की इकडले कोणीच आलेले नव्हते मला बघायला. म्हणजे माझं सीझर होऊन मी घरापर्यंत येऊस्तवर मला कोणीच आलं नाही बघायला. जेव्हा माझी मुलगी 4 महिन्याची झाली तेव्हा हे लोक मला बघायला आले. बघा मग असं राहतं. परीची बास्केट आवरून झाली होती. म्हटले चला घर झाडून घेऊया म्हटले. किचन रूम झाडून घेतलं पहिले. आता हे मधलं रूम, सर्व तिन्ही रूमा झाडून घेतल्या व्यवस्थित. म्हटले चला आता वरती जाऊया म्हटले आणि कपडे काढून आणूया. परीला सांभाळायला तर तुम्हाला सांगितलं होतं, परीला सांभाळायला घरी कोणीच राहत नाही. मग तिला घेऊनच वरती जावं लागतं. मग तिला पण सोबत आणलं होतं आणि तिचे कपडे ती म्हटली परी इथं टाक, परी पण तिचे कपडे टाकत होती. नंतर ती मोबाईलकडे गेली, ती मोबाईल तिनं पाडला होता. नंतर तिला वापस म्हटले चाल तुझे तुझे कपडे टाक त्याच्यामध्ये. तर खेळत होती ती, तिला खूप आवडतं. वरती आलं की तिला असं वाटतं कुठं पळावं आणि कुठं नाही. आणि मग माझे पण कपडे झालते. मग बसलो होतो आम्ही थोडंफार बसावं म्हटले, मग जाऊ म्हटले खाली. तोपर्यंत तिचे चालू होतं त्याच्यामधून कपडे काढणं. मग नंतर तिनं आत्याचं एक ब्लाऊज काढलं आणि ते तिच्या गळ्यामध्ये टांगून घेतलं. नाचत होती बघा, नाचली नाचली. मग तिथं मोठी ट्रक आलेली होती तिकडं खाली, तर तिचं ट्रकीकडं लक्ष गेलं आणि गळ्यामध्ये ते ब्लाऊज टांगून ही नाचत होती. मला खूप हसू आलं तिचं. खूप मस्ती करते आणि रात्री ताण पण तेवढाच देते. 4 वाजून गेलेले होते. म्हटले चला चहा बनवूया म्हटले. चहा बनवला मी, चहा टोस्ट खाल्ला आणि परीला थोडा फिक्का भात बनवला. मग परीला ढवळा भात खाऊ घातला, कारण की तिला दुपारी मी काही बनवलं नव्हतं, कारण की दुपारी फक्त तिनं दूध पिलं होतं. म्हणले चला 4 वाजता आपण तरी तिला भात बनवूया म्हटले. मग तिनं फिक्का भात खाल्ला. आणि मग नंतर मला आता किती 6, 7, 7:30 वाजले होते. म्हटले चला स्वयंपाकाला लागून घेऊया म्हटले. मग स्वयंपाक करायला लागलो होतं. मग तिला ती पण लसूण करू लागत होती मला. आणि मग आज आम्ही बिर्याणी बनवणार होतो, तर बिर्याणी कशी बनवायची अगदी सोप्या पद्धतीने ते पाहूया. 3 टमॅटो घेतले, 3 कांदे घेतले आणि 3-4 मिरच्या घेतल्या आणि कोथिंबीर घेतली. आम्ही बिर्याणी थोडी फिक्कीच बनवतो, तिखट बनवत नाही, कारण की माझी परी पण खाते त्यामुळे. इथं लसूण अद्रकची पेस्ट बनवली होती. इथं मटण मसाल्याच्या 2 पुड्या आणल्या तर 5-5 वाल्या आणि एक बिर्याणी पॅकेट आणलं होतं आणि 1 किलो तांदूळ आणलेले होते. तुम्ही माझ्या पद्धतीने एक वेळेस बिर्याणी करून पहा, अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप छान लागते आणि टेस्टी लागते. नंतर खडा मसाला घेतला होता, तेजपत्ता, लवंग आणि मिरे. जादा नाही घ्यायचे लवंग आणि मिरे, कारण की जादा टाकले की मग ते तिखट तिखट लागतं. म्हणजे 2-3 लवंग घ्यायचे, 3-4 मिरे घ्यायचे आणि बस. आणि ते फूल आणि तेजपत्ता. तेल गरम झालं की मग त्याच्यामध्ये खडा मसाला पूर्ण टाकून द्यायचा. जादा पातेलं तापवायचं नाही, नॉर्मल पातेलं तापायचं आणि मग त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवल्यानंतर 2 किंवा 3 मिनटं तसंच ठेवायचं. नंतर मग त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले कांदा टाकायचा. कांदा चांगला म्हणजे चॉकलेटी, थोडं चॉकलेटी होईस्तोवर नॉर्मल तेवढं हलवून घ्यायचं चांगलं सर्व, म्हणजे हलवतच राहायचं, कारण की थोडंफार म्हणजे थोडं कांदा थोडा जळतो, त्याला जळून नाही द्यायचा कांद्याला जादा. आणि मग नंतर चांगलं हलवून घेतल्यावरती मग त्याच्यामध्ये दुसरं साहित्य जाणार, ते म्हणजे टमॅटो नाही, पहिले मिरच्या टाकायच्या आणि मग टमॅटो आणि कोथिंबीर टाकायची. आणि ते सर्व टाकल्यानंतर मग अद्रक लसूणची पेस्ट टाकून द्यायची. आणि मग ते चांगलं हलवल्यावर लसूण अद्रकची पेस्ट चांगली परतून घेतल्यावरती मग त्याच्यामध्ये सर्व मसाले टाकायचे, मटण मसाला आणि बिर्याणी पॅकेट, ते दोन्ही मसाले टाकून द्यायचे आणि चांगले हलवून घ्यायचं. 5 मिनटं चांगलं मस्त हलवून घेतलं, हलवून घ्यायचं, कारण की ते मसाला चांगलं मिक्स व्हायला पाहिजे त्या साहित्यामध्ये. मिक्स झाला की मग त्याला चांगलं तेल सुटलं की मग काय करायचं, जे आपण मटण शिजलं आहे ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. आणि ते टाकल्यावरती मग त्याच्यामध्ये मी आणखीन एक तांब्याभर पाणी टाकून दिलं आणि मग चांगली त्याला उकळी येऊन दिली. उकळी आली चांगली, खदाखदा उकळी येऊन द्यायची. मग खदाखदा उकळी आली की मग मी त्याच्यामध्ये तांदूळ धुवून टाकून दिले. तांदूळ धुतल्यावरती मग ते शेगडीवर खाली लागते, त्यामुळं मग मी काय केलं, गॅसवर ठेवून दिलं आणि मीडियम फ्लेमवर ठेवून दिलं.